महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
शेतकरी कामगार पक्षाचा, महाविकास आघाडीचा. विकास आघाडीच्या माध्यमातून शेकापच्या वतीनं आपण निवडणूक लढताय. प्रभाग क्रमांक चार मधून निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरलाय. काय एकूणच आपली भूमिका आहे, काय सांगाल?
आमचे अ, नेते संघर्ष योद्धे बालराम पाटील साहेब यांच्या प्रयत्नातून आज महाविकास आघाडीचं गठबंधन यशस्वीरित्या झालंय आणि त्याचीच पोचपावती आहे की अन्यायाविरोधात ज्यावेळेस लढायचा असतो तर तन मन धन आणि श्रीमंत गरीबचा भेदभाव न करता एक लढाव्या पद्धतीनं आज लढण्यासाठी आम्ही आज रणांगणात उतरलो आहोत. आज महाविकास आघाडीचे सर्व घटक पक्ष एकत्र आले आहेत. असं क्वचितच घडतं की महाविकास आघाडीमध्ये अ, ताणतणाव होतो, पण इथे ताणतणाव कुठेही दिसून आलेले नाहीये आणि याचीच धडकी विरोधकांमध्ये भरली. आज आपण बघताय की खारघरचे रस्ते आणि टँकर टँकर लॉबी, ड्रग्स, दारूचे दारूची दुकानं, भ्रष्टाचार. आज अ, आपण बघतो की गलोगली तुम्हाला ड्रग्स भेटतोय, चरस भेटतोय, ते काहीतरी फॉईल, कलर फॉईल भेटतात. तुम्ही ऑनलाईन मागवलं तर तुम्हाला ते चरस गांजा ओढण्यासाठी कलर फॉईल्स प्रत्येक दुकानात उपलब्ध आहेत, ऑनलाईन प्रत्येक पोर्टलला ते उपलब्ध आहेत. असा ड्रग्सचा व्यवहार, व्यवसाय सध्या खारघरमध्ये सुरू सुरू होत आहे. पूर्वी इथे लिकरला पर परवानगी नव्हती, पण तिला आता परवानगी देण्यात आली लिकर झोनसाठी आणि लिकर झोनला परवानगी दिली, उद्या ड्रग्ससाठी सुद्धा परवानगी देण्यात येईल. तर ह्याचा या सगळ्या गोष्टीचा विरोध करण्यासाठी जनता जनार्दन आमच्या पाठीशी आहेत आणि महाविकास आघाडी सुद्धा आमच्या एकत्रित या गोष्टीसाठी विरोध करणारच. आज तुम्ही बघताय की ज्याचं वन रूम किचन आहे तो कसा तरी एक दहा ते बारा हजार पगारावरती काम करतो, आपला अ, पोट पोट पाण्याचा प्रश्न सोडवतो, पण त्याला साठ साठ हजाराचं बिल आले, सत्तर सत्तर हजाराचं प्रॉपर्टी टॅक्सचं बिल आले. त्याच्या मनात अजून एक शंका आहे की आज आम्ही हा टॅक्स भरला तर पुन्हा नव्याने तेवढा टॅक्स येईल. तर तो त्रस्त झालेला नागरिक आहे, खारघरचे रहिवासी आहे, त्यांची भडास या म या मतदानाच्या वेळी निघणारच आहे. ज्यांचे रस्त्यामध्ये अपघात होऊन मृत्यू झाले आहेत हे खड्ड्यांमुळं, त्यांची त्यांचं त्यांची अवहेलना झाली, त्यांची भडास निघणार आहे. आणि आज बघता की प्रत्येक सोसायटीमध्ये पाण्याचा टँकर येतोय. आज विधानसभेमध्ये काही आमदार महोदयांनी प्रश्न केले की दोन महिन्यात पाणी देऊ, तीन महिन्यात पाणी देऊ, चार महिन्यात पाणी देऊ आणि सुरळीत पाणी होईल. पोशीरचं धरण आम्ही ज्यावेळेस आमचं डेलिगेशन म्हणजे शिष्टमंडळ ज्यावेळेस सिडको अधिकाऱ्यांना भेटलं त्यावेळेस त्यांनी त्यांना विचारलं, आम्ही त्यांना प्रश्न विचारले डेलिगेशन की तुमचा जो पोशीर धरण आहे तो कधी चालू होणार आहे. तर त्यांनी सांगितलं की आम्ही त्यांना विचारलं की प्रा प्रामाणिकपणे आम्हाला सांगा काय आहे ते, तर त्यांनी सांगितलं की निदान दहा वर्ष तरी जातील. आणि नंतर कोंढाण्याचा त्यांनी विषय घेतला विधानसभेमध्ये की कोंढाण्याच्यातून आम्हाला पाणी भेटेल, एवढा भेट डी एम एल टी भेटेल, एवढा एम एल टी भेटेल. पण कोंढाण्याचं असं झालं की अर्धवट बांधकाम आहे, पाईपलाईन टाकणे, जलविवाह टाकणे, ते लिफ्टर टाकणे अजून तसंच बाकी आहे. ते कोंढाण्याचं पाणी सुद्धा इथे आपल्या खारघरला पोहोचेपर्यंत पाच वर्ष सहा वर्ष जातील. पण ते सुद्धा इच्छाशक्ती असल्यानंतर सर्वात मोठं या बंधू भगिनींना आज त्रास होतोय. ते रस्त्यावरती चालताना संध्याकाळी चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग. आम्ही जो आपण तुम्ही जर खारघर पोलीस स्टेशनमध्ये गेले, गुन्हेगारीची जर आकडेवारी बघितली तरी गुन्हेगारीची आकडेवारी एवढी भीषण आहे की आधुनिक महाराष्ट्र हा बिहारच्या मागे चाललाय. आज तुम्ही बघितलं खोपोलीमध्ये भर रस्त्यात मर्डर झालं. अरे कुठल्या कुठल्या देशात राहतो आपण की आपले निवडून आलेले प्रतिनिधी सुद्धा याच्या सुरक्षित नाही आहेत. आणि आता ते आता दुसरं त्या दिवशी एक घटना घडली ओट चोरीची. एकाच आमच्या इथे नावडामध्ये एकाच घरावरती एकाच एकाच बापाला अडीचशे पोरं. आता ते कोण होते, बांग हे आपले अफगाणिस्तानचे मौलवी होते की कुठे बलुचिस्तानचे कोण होते माहिती नाही मला ते, पण त्याला दोनशे सदुसष्ट पोरं झाली. त्याच्या बापाचं नाव हरीश, तो आता कसं नाव होतं माहिती नाही. आमच्या खारघर इथे खारघर इथे एकशे सदुसष्ट लेख नाव एकाच प्रभागामध्ये एकाच घरामध्ये बलिराम निवास या ठिकाणी नोंदण्यात आली. हा तुम्ही सांगता ईव्हीएम मध्ये घोळ नाहीये, मतदान व्यवस्थित आहे, मतपत्रिका व्यवस्थित आहे, मग हा काय ही लोकशाहीची सरळ सरळ हत्या आहे. आता माझी मिसेस हिचं तिने लोकसभेला मतदान केलं, विधानसभेला मतदान केलं आणि आज तिचं नाव मतदान यातून गायब झालं. सक्षम उमेदवार म्हणून या खारघरमध्ये त्यांचं नाव रूप होतं, पण त्यांना जाणीवपूर्वक तिथे बसवण्यात आले. आम्ही सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट सगळे कोर्ट केले, आयुक्त कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय, पण कुठेही न्याय मिळाला नाही. कारण सत्तेमध्येच विध्वंस आहे, लोकशाही इथे धोक्यात आहे. खारघरची जनता सुशिक्षित आहे, सुज्ञान आहे. तर ते या वेळेस ते मला माझा पूर्णपणे शंभर टक्के विश्वास आहे, खात्री आहे की ती महाविकास आघाडीला मदत करेल आणि ही जुलमी सत्ता, कॉन्ट्रॅक्टर, बिल्डर या.
आज तुम्ही बघाल की काही आमच्याच प्रभागामध्ये एका बिल्डरने अडीच करोडला तिकीट घेतलंय. म्हणजे काय झालं, ही लोकशाहीची बोली. अडीच करोडला तिकीट घेतलं असं समजतं, मला पूर्ण माहिती नाही अजून किती लोकांनी फॉर्म भरले किती नाही. तीन तारखेला किंवा दोन तारखेला आपल्या त्या आपल्याच माध्यमातून माहिती पडेल किती उमेदवार आहेत किती नाही ते. म्हणजे हा काही लोकशाही विकायला काढली. लोकशाहीला तुम्हाला जर जिवंत ठेवायची असेल तर महाविकाडी महाविकास आघाडीसारखा सामान्य पक्ष तुम्हाला जिवंत ठेवावा लागेल. सामान्य माणसाचं मत तुम्हाला जिवंत ठेवावं लागेल. ते मत सुद्धा तुम्हाला मत पत्रिकेमध्ये शाबूत ठेवा ठेवावे लागेल. माझं एकच या जनतेस म्हणणं आहे की तुम्ही पारदर्शीपणे बघा, कुठल्या तरी धार्मिक परप्रांतीय जातीवादाला बळी न पडता भारतीय म्हणून, मराठी म्हणून किंवा महाराष्ट्रीयन म्हणून तुम्ही या मतदानामध्ये सहभागी व्हा. महाविकास आघाडीला भरघोस मतदान करा आणि मतदान करत असताना आमचे सुद्धा चरित्र पडताळणी बघा की आमच्यावरती काय अत्याचार झालेत, काय झाले, आम्ही कोणावरती अत्याचार झाले, की कोणाच्या खंडण्या घेतल्यात, की दारुआ कुठे विकल्यात, की आम्ही जेलमध्ये जाऊन आलो, अशा घटना काही असतील तर त्या आमच्याही चेक करा. आम्हाला आनंद वाटेल. आमच्या तुम्ही चुका काढल्यात, <clears throat> जर मतदारांनी आमच्या चुका काढल्या, त्या आमच्या निदर्शनात आणल्यात, आमच्यात काय कमी असेल तर आम्ही नक्कीच सुधारू. मला असं पूर्ण विश्वास आहे माझ्या सहकाऱ्यांवरती की आज ही महाविकास आघाडी इथे भक्कम झालेली आहे आणि बारा इथे उमेदवार आहेत, तर बाराच्या बारा आम्ही उमेदवार इथे निवडून देण्याचा प्रयत्न करू.
मी सौ मंजुला संतोष तांबोली, प्रभाग क्रमांक सहामधून उमेदवारी अर्ज भरलेला आहे. प्रभाग सहासाठी वि- विकासासाठी सहा प्रयत्न करेन. खूप म्हणजे आहे कामं करण्याची इच्छा, म्हणजे करू आम्ही. प्रभाग सहाचा आम्ही काय करणार. जनतेने आमचा विश्वास दाखवले तो आम्ही पूर्ण करणार.
अ, माझं नाव कोमल मधुकर देहाडे. मी प्रभाग क्रमांक सहामधून अ, शिवसेनेकडून लढत आहे आणि नक्कीच काहीतरी विकास घडवेल ह्याची मला खात्री देते.